जय ज्योती, जय क्रांती. माझे नाव अलका उके आहे. सावित्री शक्तिपीठ अकोला, महाराष्ट्र. माननीय गुरुवर श्री दशरथ कुळधरण सर तसेच आमच्या सावित्री शक्तिपीठ अकोला जिल्हाध्यक्ष अकोला सौ माधुरी धनुकारताई यांच्या मार्गदर्शनातून मी आपल्यासमोर गुरुपौर्णिमेनिमित्त माहिती सांगत आहे. गुरुपौर्णिमा निमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदि गुरु महर्षी व्यास यांचा जन्म याच दिवशी झाला. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरुचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येत नाही. शेवटी मला म्हणावेसे वाटते की गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. ज्ञान, ध्यान, धैर्य आणि कर्म सर्व काही गुरुची देण आहे. माझ्या सर्व गुरूंना खूप खूप गुरुपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि गुरु कसे असतात? मानस भज रे गुरुचरणम, मानस भज रे गुरुचरणम, दुस्तर भवसागर तरणम. मानस भज रे गुरुचरणम, दुस्तर भव सागर तरणम. गुरु महाराज गुरु जय जय, गुरु महाराज गुरु जय जय, साईनाथ सद्गुरु जय जय, सत्य साईनाथ सद्गुरु जय जय. धन्यवाद.